मित्र, हे दोन लोक आहेत ज्यांना आपण फॉलो केलं पाहिजे. पहिला Mike Tyson, वयाच्या 20व्या वर्षी वर्ल्ड चॅम्पियन झालेला. 37 फायटिंग त्यांनी नॉनस्टॉप जिंकल्या होता आणि एकेकाळचा गाजलेला फायटर होता. दुसरा Rakesh Jhunjhunwala, वयाच्या 62व्या वर्षापर्यंत 35,000 कोटी रुपयांची प्रॉपर्टी जमवलेली असा हा माणूस. पण या दोघांच्या बाबतीत एक ट्रॅजेडी होती. Mike Tyson हा अगदी रस्त्यावरती फाईट करणारा होता, पण त्याला चांगला कोच मिळाला आणि त्याचा लाईफ बदलून गेलं. परंतु त्याला फायनान्समध्ये कोच चांगला मिळाला नाही, म्हणून त्यांनी त्याच्या आयुष्यात 300 कोटी रुपये कमवले आणि अख्खेच्या अख्खे घालवून टाकले आणि शेवटी बँक करप्ट झाला. दुसरा Rakesh Jhunjhunwala, प्रचंड बुद्धिमान व्यक्ती, ज्याला भारताचा वॉरन बफेट म्हटलं जातं. त्यांनी त्याच्या आयुष्यामध्ये म्हणजे वयाच्या 60-62 वर्षापर्यंत जवळजवळ 30 ते 35 हजार कोटीची संपत्ती जमवली. परंतु त्याचं शेवटचं स्टेटमेंट काय होतं की मी एकच गोष्ट जी गिल्ट फील करतो ती म्हणजे माझ्या शरीराला मी वेळ दिला नाही, त्याच्यामुळं मला लवकर जगाचा निरोप घ्यायला लागतोय. तर मित्र, आयुष्यात दोन्ही गोष्टी महत्त्वाच्या आहे, Health आणि Wealth.
Mutual fund investments are subject to market risks. Read all scheme related documents carefully.